श्री गुरुचरित्र कथासार adhay 3, अंबरीशाची कथा. श्री गणेशाय नमः. सिद्धयोग्याच्या मुखातून गुरु महिमा श्रवण केल्याने नामधारकास खूपच प्रसन्न वाटले. तो म्हणाला, हे मुने, तुम्ही माझ्या मनातील संशय घालवलात. तुम्ही मला उद्धाराचा मार्ग दाखवून दिलात. आता स्वतःविषयी काही सांगा. मी आपला दास होऊ इच्छितो. सिद्धाने त्याला प्रेमाने जवळ घेतले व म्हणाला, ज्या ज्या स्थानी माझे गुरु राहत होते तेथेच मी वास करतो. गुरुस्मरण हाच माझा आहार आहे. मग सिद्धाने नामधारकाला श्री गुरुचरित्र ग्रंथ दाखवला व म्हणाला, या ग्रंथात श्री गुरूंचे आगाध महात्म्य सांगितले आहे. मी याचे नित्य पठण करतो. याच्या श्रवणाने भाविकांचे इष्ट मनोरथ पूर्ण होतात, ज्ञानप्राप्ती होते, सर्व प्रकारचे ऐश्वर व सुख प्राप्त होते. या ग्रंथाचे भावभक्तीने सप्ताह पारायण केल्याने कार्यसिद्धी होते. निपुत्रिकाला पुत्र प्राप्त होतो. ग्रहपीडा, रोगपीडा, ब्रह्म इत्यादी महापातके यांचे निवारण होते. बंधनातून मुक्ती मिळते. आयुष्य, आरोग्य व समृद्धी लाभते. ते ऐकून नामधारक उत्साहित होऊन म्हणाला, हे मुने, तुमच्या रूपाने मला साक्षात्कारी गुरुच भेटला आहे. श्री गुरुचरित्राचे श्रवण घडावे अशी माझी खूप इच्छा होती. ती इच्छा तुम्ही पूर्ण करा. त्याने नामधारकाला आपल्या समवेत भीमा अमरजा संगमावर नेले. ते दोघे एका अश्वस्थाखाली बसले. सिद्धयोगी नामधारकास म्हणाला, वत्सा, श्री गुरूंचे दास्य कसे करावे हे तुला माहिती नव्हते, म्हणूनच तुला चिंता व कष्ट भोगावे लागले. नामधारक म्हणाला, मला श्री गुरूंची ओळख पटवून द्या. सिद्धाला त्यांची दया आली. तो म्हणाला, वत्सा, ज्यांच्या मनात दृढ भाव नाही ते अविद्येच्या मायेने वेठून दुःख भोगतात. ते भोगताना गुरुला दूषणे देतात. संशय टाकून दे. श्री गुरु म्हणजे कृपेचा सागर. तो तुझी कधीच उपेक्षा करणार नाही. त्यांनी वरद हस्त ठेवताच प्रपंचातही परमार्थ साध्य होतो. तू निसंदेह होऊन एकाग्रतेने गुरुभक्ती कर. सर्व भावे गुरुचरणांना शरण जा. नामधारकाने हात जोडले व म्हणाला, स्वामी, आपण धन्य आहात. आपण माझा संशय घालवलात. आता श्री गुरूंचे चरित्र ऐकवा. सिद्ध म्हणाला, वत्सा, अंतःकरणात गुरुविषयी जाणून घेण्याची तीव्र उत्कंठा असल्याशिवाय katha श्रवणास आनंद मिळत नाही. या ग्रंथाच्या श्रवणाने तुला चारही पुरुषार्थ साध्य होतील असा माझा आशीर्वाद आहे. कलियुगात तिन्ही देव एकच मनुष्य रूपाने अवतार घेऊन आले. ते श्रीगुरु होत.
आदी वस्तू ब्रह्म निर्गुण व निराकार आहे. प्रपंचामध्ये तीन गुणांना अनुसरून त्याच्या तीन मूर्ती झाल्या, ब्रह्मा, विष्णू आणि महेश. ब्रह्मा रजोगुणाने सृष्टीनिर्मिती करतो, विष्णू सत्वगुणाला अनुसरून तिचे पालनपोषण करतो, तर रुद्र तमोगुणामुळे संहाराचे कार्य करतो. ते तिघे कार्य व स्वरूपाचे भिन्न वाटत असले तरी भिन्न नाहीत. सृष्टीचक्र अव्याहत चालवणे ही जी परमात्म्याची शाश्वत लीला आहे तिला ते साध्य करतात. हे तिन्ही देव कारण परत्वे अवतार घेऊन पृथ्वीचा भार उतरवतात. भक्ताच्या रक्षणासाठी भगवान विष्णूने 10 अवतार घेतले. ती कथा अशी आहे. एकादशीचे व्रत करणारा अंबरीश ब्राह्मण सर्व काळ हरिचिंतन करायचा. त्याची व्रतनिष्ठा सर्वश्रुत होती. एकादशी व्रत करणारे द्वादशीला भोजन करतात. त्यावेळी पारणे फेडण्याआधी कोणी अतिथी घरी आल्यास त्याला आधी भोजन देऊन मगच आपण जेवायचे असते असे शास्त्र सांगते. एके दिवशी दुर्वासांनी त्याची परीक्षा घेण्याचे ठरवले. त्याचे व्रत भंग करण्याच्या उद्देशाने ते द्वादशीला मुद्दामच त्याच्या घरी आले. त्या दिवशी द्वादशी तिथी घटकाभरच होती. पारणे करायचे तर तेवढ्या अवधीत अन्नग्रहण करणे क्रमप्राप्त होते. अंबरीशाने दुर्वासांचे स्वागत केले. जेवणापूर्वी दुर्वास ऋषी स्नान, देवार्चनादी नित्य अनुष्ठानासाठी नदीवर जाण्यास निघाले. अंबरीशाने त्यांना आपली अडचण सांगून लवकर येण्याची विनंती केली, पण ते आलेच नाहीत. शेवटी व्रतभंग होऊ नये म्हणून त्याने नुसते तीर्थ घेऊन पारणे केले. दुर्वासांसाठी भोजन तयार करून तो त्यांची वाट पाहू लागला. तेवढ्यात त्यांचे आगमन झाले. अंबरीशाकडे रागाने पाहून ते म्हणाले, दुरात्मा, अतिथीला न घेता भोजन केलेस? या माझ्या अपमानाबद्दल तुला सर्व योनीत जन्म घ्यावे लागतील. ती शापवाणी ऐकून अंबरीशाला रडू आले. आपल्या भक्ताची केविलवाणी अवस्था पाहून भगवान विष्णू तेथे प्रकट झाले. ते दुर्वासांना म्हणाले, ऋषीवर्य, तुम्ही माझ्या भक्ताला शाप दिलेला असला तरी त्याचे रक्षण करणे हे माझे आद्य कर्तव्य आहे. त्याचा शाप मी भोगेन. दुर्वास महाज्ञानी होते. पुढील काळात दुर्जनांचा शासन करून भक्तांचा उद्धार करण्यासाठी भगवंताला अवतार घेणे सोयीचे व्हावे म्हणून हा शाप निमित्त होऊ शकतो हे लक्षात घेऊन ते म्हणाले, हे प्रभू, परोपकारासाठी शाप भोगताना तू विविध स्थानी व विविध योनीत असे एकूण 10 अवतार घे. त्यानंतर विष्णूने मत्स्य, कूर्म, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण व बुद्ध असे क्रमाने 9 अवतार घेतले. पुढे कल्की नावाने 10वा अवतार होणार आहे. आता मी तुला दत्त अवताराची कथा सांगतो, ऐक.